नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण बऱ्याच जणांच्या उमेदवारांच्या पत्रिकेचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपण करायचे आहे डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे राज आशीर्वाद आणि हॅट्रिक साधणार का या विषयावरती आपण बोलायचं आहे. चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी साली त्यांचा जन्म झाला. बुधवार होता आणि ठाणे येथे त्यांचा जन्म झाला. ठाणे म्हटल्यावरती, ठाणे जिल्हा म्हटल्यावरती ठाणे, डोंबिवली, कल्याण की माझी एक म्हणजे फार पूर्वीची आठवण आहे, एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव साली रेमंड या कंपनीमध्ये होतो. म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मी या ठिकाणी का आलो याचं सुद्धा उत्तर तुम्हाला थोडंसं या ठिकाणी मिळेल, कारण याचं उत्तर ठाणे असं आहे. काय याचं उत्तर तुम्हाला मिळेल, काच ठाणे? तर शहाण्णव सत्त्याण्णव साली डोंबिवली ते ठाणे प्रवास करायचो आणि या प्रवासादरम्यान ठाण्याच्या रेमंड ही कंपनी त्यावेळी ठाण्यामध्ये होती, रेमंड कंपनी होती, कॅडबरी, रेमंड वगैरे अशा ठिकाणी. तर त्या ठिकाणी हॉस्पिटल सुद्धा होतं. संध्याकाळ म्हणजे आम्ही जेव्हा ज्यावेळी रेमंडमध्ये जेवण वगैरे झालं की दुपारात एक फेरफटका सिंगानी हॉस्पिटल म्हणून त्याच्या बॅक साईडला हॉस्पिटल सुद्धा होतं, तिथे सुद्धा आम्ही फेरफटका मारायचो. आणि संध्याकाळी पुन्हा तलावपाडीवरती जेव्हा का आपली सर्व्हिस संपते त्यावेळेला तलावपाडीवर फिरायचो. गडकरी नाट्यगृहामध्ये काही कार्यक्रम आपण बघायचो. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी काय व्हायचं, पुन्हा डोंबिवलीला जेव्हा आपण पर आम्ही परतायचो मित्रमंडळी, त्यावेळेला असा प्रश्न असायचा की संध्याकाळच्या वेळेला काय करायचं. मग त्यावेळेला चेसचा एक आम्हाला नाद लागला, बुद्धिबळ खेळण्याचा, त्याच्यामध्ये एक मास्टरी मिळवली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी ज्यांच्याकडे राहायला होतो, आमच्या काका काकूंच्याकडे, त्यावेळेला माझा चुलत भाऊ सुदिन देशपांडे म्हणून त्याला ज्योतिषशास्त्राची पुस्तकं वाचायचा वगैरे जरा नाद होता. मी सुद्धा आपलं त्याच्याबरोबर फिरायचो, बघायचो. मग पुस्तकं जरा चाळायची सवय लागली. मग त्याच्यामध्ये असं लिहिलं की पहिल्या स्थानामध्ये चंद्र असेल तर व्यक्ती असा असा होतो, म्हणजे स्वभाव त्याचा असा होतो. मला वाटायचं एवढ्या लांब चंद्र, एवढ्या लांब ग्रहमान वगैरे सगळं ग्रह असतात, त्याचा आपल्यावरती काय इफेक्ट पडतो, याचा अभ्यास म्हणजे एक क्युरिओसिटी माझ्या मनामध्ये तयार झाली. आणि ती क्युरिओसिटीमध्येच मी अभ्यास करत करत गेलो. आणि लकीली त्यावेळेला राशीचक्रचा काळाचे कार्यक्रम ठाण्यामध्ये भरपूर वेळा व्हायचे, शरद उपाध्यांचे. बरेच लोक राशीचक्र कार्यक्रम हा एंटरटेनमेंट म्हणून बघायला जायचे, पण आम्ही दोघ जण वही पेन घेऊन जवळजवळ दहा वेळा तो राशीचक्र कार्यक्रम आम्ही बघितला असेल ठाण्यामध्ये. आणि अभ्यास म्हणूनच आम्ही बघायला सुरुवात केली, आम्ही दोघांनी मिळून. म्हणजे इनडायरेक्टली माझा चुलत भाऊ हा माझ्या ज्योतिषशास्त्राला गुरु म्हटलं तरी सुद्धा काही वावगं ह्या ठिकाणी ठरणार नाही. आणि म्हणूनच की काय त्यावेळेला जो आम्ही अभ्यास केला त्याच्यानंतर ह्या जो काय सत्तावीस वर्ष गेली हा माझा प्रॅक्टिकलचा अभ्यास आहे. आणि त्यामुळंच त्यावेळेचा थेरीचा अभ्यास आणि इतके वर्षाचा प्रॅक्टिकलचा अभ्यास म्हणूनच मी आज तुमच्यासमोर ज्योतिष म्हणून या ठिकाणी आपण व्हिडिओ करत आहोत. आणि त्याच अभ्यासाची आणि अनुभवाची शिदोरी घेऊन मी तुम्हाला या ठिकाणी भविष्य वर्तवत आहे, काही गोष्टी सांगत आहेत. आपण जे सांगतो ते अंदाजच असतात. शेवटी भविष्य हे कोणीही शंभर टक्के गॅरंटेड सांगू शकत नाही, कारण देवाने स्वतःकडे काही गोष्टी जन्म, मृत्यू आणि लोकांचं भविष्य हे स्वतःकडे ठेवलेलं आहे. परंतु ऋषीमुनींनी मा मानवांनी अनेक वर्षांचा अभ्यास करून, नक्षत्रांचा अभ्यास करून, राशींचा अभ्यास करून अनुभवातून काही गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात आणि त्या लोकांना अनुभवायला सुद्धा येतात. हे मला त्याच्यानंतर ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करता करता ह्या गोष्टी उमजल्या. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, शंका असतील तर तुम्ही सुद्धा आम्हाला संपर्क करू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. पण या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करायचे नाहीत मित्रांनो, फक्त एवढंच लक्षात ठेवा, कॉल करायचे नाही आहेत. वळूया आपल्या व्हिडिओकडे. चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी साली बुधवारी ठाणे येथे त्यांचा जन्म झाला. आपल्याला माहिती आहे डॉक्टर श्रीकांत हे आपले सध्याचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आहेत. त्यांची आपण कुंडलीचं या ठिकाणी विश्लेषण करत आहोत. ते सुद्धा कल्याणमधून सध्या उमेदवाराला उभे राहिलेले आहेत. कालच त्यांचं ठाण्यामध्ये राजसाहेबांचा त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे, म्हणूनच या ठिकाणी आपण राज आशीर्वाद म्हटलेला आहे. आणि काल त्यांनी व्हिडिओ सुद्धा एक दाखवला होता मागचा, म्हणजे पुन्हा एकदा लावरे तो व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय की काय अशी प्रश्न आपल्या मनामध्ये म्हणजे तयार होतो. आणि बघूया आपल्याला किती त्याचा फायदा मिळतो. त्यांच्या कुंडलीकडे बघूया. चंद्र पहिल्या स्थानामध्ये लिहिलेला आहे. राशी कुंडली आहे ही, म्हणजे त्यांची रास आहे <clears throat> मेष आहे. राशीचक्रातली पहिली रास आहे ती मेष रास. या ठिकाणी चंद्र लिहिलेला आहे. कन्या राशीमध्ये केतू लिहिलेला आहे. कन्या राशीतला केतू सुद्धा काही वाईट आपल्याला म्हणजे अशा व्यक्तींना काही प्रॉब्लेम करत नाही. तूळ राशीतला प्लुटो त्याची सुद्धा काही अडचण येत नाही. वृश्चिक राशीतला शनी, वृश्चिक राशीतला शनी हा मंगळ राशीतला, वृश्चिक रास ही मंगळाची रास असती आणि शनी मंगळ आणि शनी एकमेकांचं पटत नाही. त्यामुळे जरी सुद्धा चांगल्या घराण्यामध्ये म्हणजे राजकारणामध्ये जन्म घेऊन सुद्धा त्यांनी लहानपणापासून स्वतःची एक वेगळी ओळख तयार केलेली आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसेल की ते डॉक्टर सुद्धा आहेत आणि ते हाडाचे डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक्सचे आहेत, सर्जन आहेत, एम बी बी एस सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं पूर्ण केलेलं आहे. आपण आतापर्यंत अनेक जणांच्या पत्रिका बघितल्या राजकारणाच्या, त्याच्यामध्ये डॉक्टर आणि वकील हे जास्त करून नव्वद टक्के आपल्याला पाहण्यामध्ये येतात. वकील म्हणजे कायद्याचं ज्ञान त्यांना मिळालेलं, चांगल्या पद्धतीनं मिळालेलं असतं, म्हणूनच ते त्या राजकारणामध्ये चांगल्या पद्धतीनं यश मिळवू शकतात. आणि डॉक्टर सुद्धा काही साधी लोक होत नाही, ज्यांची हुशारी आणि डोकं ज्यांचं चांगल्या पद्धतीनं चालतं अशीच लोक सुद्धा डॉक्टर होतात. त्यामुळे खडतर आयुष्य लहानपणापासून त्यांचं गेलेलंच आहे. जरी एकनाथ शिंदे साहेबांचे सुपुत्र असतील तरी सुद्धा त्यांना लहानपणापासून त्रास हा सहन करतच ते वरतीपर्यंत आलेले आहेत, हे मात्र लक्षात ठेवायला पाहिजे. धनुराशीमध्ये शुक्र आहे, हर्षल आहे आणि नेपच्यून आहे. वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या सुद्धा त्यांना राजकारणामध्ये नक्कीच मदत करत असणार असणाऱ्या असतीलच, म्हणजे मदत करत असतील. वैवाहिक जीवन सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं व्यतीत व्हायची काही त्यांना अडचण नाही आहे. रवी आहे मकर राशीमध्ये, पुन्हा एकदा रवी चंद्रापासून दहाव्या स्थानावर असतो. ज्यावेळी चंद्रापासून रवी दहाव्या स्थानावर असतो अशा वेळी घराणं राजकारणामध्ये जन्म, राजकारणाची आवड अशी असणाऱ्या लोकांच्या मध्ये जन्म घेतला या ठिकाणी जातो. बुध तूळ राशीमध्ये हुशारी आहे, मग हुशारी त्यांना मिळालेली आहे. वक्तृत्व कला सुद्धा त्यांनी स्वतः डेव्हलप केलेली आहे. नुसता असंच नाही आहे की मुख्यमंत्र्यांचे मुलगा आहेत म्हणून ते निवडणुकीला उभा आहेत. दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चौदा कल्याणची निवडणूक निवडून आलेले आहेत. दोन हजार चौदा साली सगळ्यात तरुण मराठा म्हणून खासदार ते झाले होते. म्हणजे आतापर्यंत त्यांचं ते रेकॉर्ड आहे. चौदाला एक निवडून आलेले आहेत, एकोणीसला सुद्धा निवडून आलेले आहेत. आता बघायचं आहे आपण ते हॅट्रिक करतात का. त्यांच्यामध्ये आणखीन एक अडचण अशी झाली होती लहानपणी, बघूया आपण. मीन राशीमध्ये मंगळ आणि राहू आहेत. मीन राशीचा मंगळ सुद्धा हा कुंडलीमध्ये चांगला समजला जात नाही मित्रांनो. आणि या ठिकाणी मीन राशीमध्ये मंगळ आणि राहू यांची अंशात्मक युती या ठिकाणी बघायला मिळते. ज्या वेळेला अशी अंशात्मक युती मंगळ आणि राहूची बघायला कुंडलीमध्ये मिळते, म्हणजे ही तितकीशी चांगली कुंडली मंगळ आणि राहू चांगले नाही आहेत. याचं कारण असं आहे, मंगळ हा भातृकारक आहे, भावंड सुख देणारा वगैरे असा आहे. तर असा हा मंगळ ज्या वेळेला म्हणजे इफेक्ट सुद्धा कसा देतो बघा, पत्रिका ही अनुभवायला येतेच येते. तर दोन हजार साली त्यांचे जे एक भाऊ आणि एक बहीण होते, त्यावेळेला दोन हजार साली बोटिंग करायला गेले होते आणि त्या बोटिंगमध्येच त्या दोघांचा दुर्दैवी अंत झाला. मला वाटतंय एकनाथ शिंदेचा आणि श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या मातोश्री यांचा सगळ्यात काळा दिवस असेल दोन हजार सालचा, कारण एकाच दिवशी दोन अपत्यांचा मृत्यू त्यांना याची डोळे याची डोळे पहा पाहावा लागला. आणि खरोखरच तो खरोखर म्हणजे त्यांना भाव दोन, एक बहीण आणि एक भाऊ होते, त्यांचा अंत त्यांना बघण्याची पाळी आली. आणि लहानपणापासूनच त्यांचं म्हणजे भावंडांचं सुख हे हरपलं. याचं कारण आहे या ठिकाणी राहू आणि मंगळ युती ही अनिष्ट आहे. या ठिकाणी काय केलं पाहिजे, अशा कुंडली ज्यांच्या आहेत मंगळ आणि राहू एकत्र, त्यांनी गणपतीची आराधना केली पाहिजे. किमान अष्टविनायक यात्रा एकदा करा, रोज गणपती दर्शन घ्या, अथर्व शीर्ष संकटनाशन स्तोत्र रोजच्या रोज म्हणायला लागेल. संपूर्ण कुंडली. आणि आता आपण जर बघायला गेलो तर गुरु वृषभ राशीमध्ये आणि राहू केतूमध्ये, आणि हा वृषभ राशीमध्ये इथं केतू आहे आणि त्याची दृष्टी या रवीवरती पडत आहे. राजकारणाच्या स्थानावरती आणि राजकारणाच्या ग्रहावरती या ठिकाणी गुरुची दृष्टी पडत आहे आणि ती शुभ दृष्टी पडत असल्यामुळे आणि बाकीचे राहू केतूंचा जर आपण विचार केला तर आत्ताची ही निवडणूक त्यांना निवडून यायला काही हरकत नाही. नक्की ठरवा, हे आपलं अंदाज आहे, गॅरंटेड कुठलीही नाही आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण थोडेसे आपण अंदाज या ठिकाणी बांधत असतो. तर यावेळी सुद्धा हॅट्रिक मारतील आणि ह्यांच्या कुंडलीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं राजकारणामध्ये यश आणि त्यांच्यावरती जो वरद हस्त आहे, म्हणजे आता कोणाकोणाचा मिळालेला आहे, भाजप देवेंद्र फडणवीसचा त्यांचा मिळालेला आहे, शिवसेना वडिलांचा मिळालेला आहे आणि आता राजसाहेबांचा सुद्धा मिळालेला आहे. आणि आता ते सुद्धा मला वाटतंय लावरे व्हिडिओ म्हणत त्यांचा प्रचार सुद्धा त्यांनी ठाण्यामध्ये केलेलाच आहे. यश मिळायला काहीच हरकत नाही आहे त्यांच्या कुंडलीप्रमाणे, असा माझा स्वतःचा अंदाज आहे. बघूया काय होतंय, चार जूनला आपल्याला कळेलच. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. म्हणजे तुमच्या कुंडलीतील काही ड्रॉबॅक आणि काही पॉझिटिव्ह पॉईंट जे असतील त्याचा आपण अभ्यास करून तुमची फळं त्याची फळं आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. नमस्कार.